काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतं देण्यासाठी मशिदींमध्ये फतवे काढले जात आहेत, असा हल्लाबोल मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी केला. मनसेचा या लोकसभा निवडणुकीत कोणताही उमेदवार नाहीये, पण पंतप्रधान नरेंद्र मोदींचं काम, राम मंदिर निर्माण या मुद्द्यावरून Raj Thackeray यांनी भाजप आणि एकूणच Mahayuti ला पाठिंबा दिला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत Raj Thackeray यांनी नरेंद्र मोदींच्या विरोधात भूमिका घेतली होती, तर यावेळी नरेंद्र मोदींना त्यांनी पाठिंबा दिलाय, तो देखील बिनशर्त, हे विशेष. त्यामुळे सध्या Raj Thackeray Mahayuti च्या उमेदवारांच्या प्रचारात बिझी आहेत. त्यांनी पुण्यात Murlidhar Mohol यांच्यासाठी सभा घेतली, तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीवर त्यांनी टीका केली. मुस्लिम समुदायातले काही जण मशिदींमध्ये काँग्रेसच्या समर्थनार्थ फतवे काढतायत असा दावा Raj Thackeray यांनी केलाय. त्यानंतर त्यांनीही एक फतवा काढलाय. काय म्हटलंय Raj Thackeray यांनी, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Mahayuti ला बिनशर्त पाठिंबा देणारे Raj Thackeray पुण्यात आले होते. पुणेकरांना त्यांनी Murlidhar Mohol यांनाच विजयी करा असं आवाहन केलं. पण हे करत असताना त्यांनी काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांना विशेष करून लक्ष्य केलं. समाजात जातीपातीचं विष कालवण्याचं काम शरद पवार यांनी केलं. एकोणीसशे नव्याण्णव पासून म्हणजेच शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाल्यापासून महाराष्ट्रामध्ये हे असलं राजकारण सुरू झालेलं आहे. जातीपातीचं विष कालवलं गेलं असा हल्ला त्यांनी शरद पवार यांच्यावरती केलेला आहे. जेम्स लेन प्रकरणाची आठवण करत तो प्रसंगही आपल्या भाषणात Raj Thackeray यांनी सांगितला. ते म्हणाले, पुण्यात राम गणेश गडकरींचा पुतळा हटवण्यात आला. अनेकांना तेव्हा वाटलं होतं की ते नितीन गडकरींचे नातेवाईक आहेत म्हणून त्यांचा पुतळा हटवण्यात आला, पण राम गणेश गडकरी कोण आहेत हे तरी माहिती आहे का? तरी देखील असल्या गोष्टी करण्यात आल्या. मी कुठल्याही माणसाला महाराष्ट्रात भेटलो नाही असं जेम्स लेननं सांगितलं होतं, पण त्याआधी विष कालवून झाला होतं असा दावा Raj Thackeray यांनी करत शरद पवार यांच्यावरती आरोप केले. पुण्यातल्या प्रचार सभेत Raj Thackeray यांनी एक दावा केला. ते म्हणाले, मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये आणि मशिदींमध्ये मौलवी फतवे काढतायत. फतवे काय काढले जात आहेत तर काँग्रेसच्या उमेदवाराला मदत करा, मतं द्या. मुस्लिम समुदायातले काही लोक जे सुज्ञ आहेत ते या वाटेला जाणार नाहीत, त्यांना समजतंय काय राजकारण चाललंय ते. पण आता निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही फतवे काढत आहात. मुस्लिम समाज म्हणजे तुमच्या घरची गुरढोरं आहेत का? त्यांनाही समजतं कोण आपला वापर कसा करून घेत आहे ते. काँग्रेसला मतदान करा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करा असले फतवे काढले जात आहेत.
मशिदींमधले मौलवी जर यांना मतदान करा हे फतवे काढत असतील तर मग Raj Thackeray फतवा काढतो, माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, Murlidhar Mohol भाजपाचे उमेदवार, शिंदेंचे, अजित पवारांचे उमेदवार यांना भरघोस मतांनी विजयी करा. अनेकांची चुळबुळ चालू आहे, ती कशासाठी? कारण मागच्या दहा वर्षात यांना तोंड वर काढता आलेलं नाही, असा हल्लाबोल Raj Thackeray यांनी केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत Raj Thackeray यांनी जाहीर भूमिका मांडली. नरेंद्र मोदी, केंद्र सरकार यांच्याबाबत माझे मतभेद आहेत, ते राहणार, पण चांगल्या गोष्टींचं अभिनंदन करणार. राम मंदिर कुणामुळे होऊ शकलं असेल तर ते नरेंद्र मोदी यांच्यामुळेच. जेव्हापासून राजकारण उमगायला लागलं तो आणीबाणीचा काळ होता. त्यानंतर अनेक लोकसभेच्या निवडणुका झाल्या. प्रत्येक लोकसभेला आणीबाणी विरोध, इंदिरा गांधींची लाट, बोफोर्स भ्रष्टाचार, बाबरी मशीद, हिंदुत्व, महागलेला कांदा, मग काँग्रेसचा भ्रष्टाचार, नरेंद्र मोदींची लाट, पुलवामा हल्ला असे एक ना अनेक मुद्दे होते. दोन हजार चोवीस ची पहिली अशी निवडणूक आहे ज्या निवडणुकीला मुद्दाच शिल्लक नाहीये, त्यामुळे भलत्याच मुद्द्यांमध्ये मतदारांना गुंतवलं जातंय असा हल्ला Raj Thackeray यांनी केलेला आहे. पुण्यातल्या प्रचारसभेत Raj Thackeray यांनी जे मुद्दे मांडले ते मी आता तुम्हाला सांगितले. Mahayuti ला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या Raj Thackeray आंवर महाविकास आघाडीकडून आता पलटवार करण्यात आलेला आहे. शिवसेना खासदार संजय राऊत काय म्हणतात बघा. Raj Thackeray आता फतव्यावर आलेले आहेत, त्याची दखल घ्यावी अशी स्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या नाहीये. संविधान वाचवण्याची लढाई आहे. अशावेळी महाराष्ट्र द्रोही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्या आत्म्याला किती यातना होत असतील. मोदी शहांना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका असं हे सद्गृहस्थ सांगत होते, अशी आठवण संजय राऊत यांनी या निमित्तानं करून दिलेली आहे. एकूणच प्रचार संपण्याच्या आदल्या दिवशी Raj Thackeray आंचं झालेलं भाषण आणि त्यानंतर महाविकास आघाडीकडून टीका, यात पुणेकर कोणाची निवड करतात हे चार जूनला स्पष्ट होणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.